हरिओम. विश्वमूर्तीर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान अनेक मूर्तिरव्यक्त शतमूर्ती शताननः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक नव्वद आणि नाम आहे सातशे सतरा. विश्वमूर्ती ही विश्वरूप, सारे विश्व हे ज्याचे रूप आहे. निर्गुण निराकार परब्रह्म सगुण साकारते. अनेक वक्त्र नयनम अनेकाद्भुत दर्शनम. गीता अकरा विश्वरूप दर्शन. विराट रूपात शरीर आणि शरीर रूपाने एक आपणच आहात, म्हणून विराट रूपात सर्व काही चिन्मय चिन्मय आहे. विश्वरूप आणि विश्वेश्वर विश्वंभर सर्व आपणच आहात. या विश्वाचे स्वामीही आपणच आहात. मला जे काही दिसत आहे <clears throat> ते सर्व आपणच आहात. सांसारिक मनुष्यांची शरीरे तर जड असतात आणि त्यात शरीरी चेतन असतो, परंतु आपल्या विराट रूपात शरीर आणि शरीरी हे दोन विभाग नाहीतच. विराट रूपात शरीर आणि शरीर रूपाने एक आपणच आहात. विराट रूपात आपण अनंत विश्वमूर्ती आहात. विश्वरूपे विश्वंभरे कमळ नयने कमळा करे वो, तुझे ध्यान लागो बाप रखुमा देवी वरे हो. विठाई विठाई माझे कृष्णाई कानाई, रंगा येई हो रंगा येई हो. माऊली. कालाय कालानल सन्निभाय हिरण्यगर्भाय नमो नमस्ते. हला हला दाय सुधा नमस्ते कृतागसम मामव विश्वमूर्ते. विश्वमूर्ती स्तोत्र चार. अशा विश्वमूर्ती ही श्री विष्णूंना सहस्र प्रणाम करते. सातशे अठरा. महामूर्ती ही महान रूप असलेला मूर्त साकार रूप, निर्गुण निराकार परब्रह्माचा अनुभव येण्यासाठी सगुण साकार रूप समोर हवे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनींनी घोर तपश्चर्या करून त्या शक्तीला विष्णू, शंकर, कृष्ण, गणपती, शिव, दत्त, देवी अशी नावे, रूपे, गुण, आकार दिले, जसे त्यांना ध्यानयोगामध्ये दिसले. सृष्टी निर्मितीच्या वेळी एकोहम बहुस्याम प्रजायेय हा संकल्प विचार येताच नाभिकमलातून ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांनी हजारो वर्ष तप केल्याने त्यांना परमात्म्याचे महामूर्तीचे दर्शन घडले. त्यात सर्व वेद, यज्ञ, दान, उत्पत्ती, स्थिती, प्रलय, चत्वार वाणी, खाणी, तेहतीस कोटी देवतांची दर्शने, जीवसृष्टीचे ज्ञान दिले व त्याप्रमाणेच निर्माण करण्याची आज्ञा केली व ते अंतर्धान पावले. अशा महामूर्तीही श्री विष्णूंचे निरंतर ध्यान करू.
सातशे एकोणीस. दीप्तमूर्ती ही तेजस्वी ज्ञानरूप मूर्ती असलेला दीप्तिमान हिरण्यमय तेजाची रास. तेज म्हणजे ज्ञान प्रकाश. यथा यथावसी समिद्धोग्निर भस्मसात कुरुते अर्जुन ज्ञानाग्नि सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. गीता चार सदोतीस. हे अर्जुना, प्रज्वलित केलेला अग्नी जसे काष्टांचे भस्म करून टाकतो तसा ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्माने कर्मांना भस्म करून टाकतो. तो ज्ञानाने ज्ञानाग्नी प्रज्वलित करण्यासाठी तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. गीता चार चौतीस. अनुभवी ज्ञानसंपन्न आचार्यांकडे जाऊन त्यांना वंदन सेवा अर्पण केल्यावर ते तुला ज्ञान देतील असे अर्जुनाला भगवंत सांगतायत. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. भगवंत म्हणतात, मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परम दर्शितम आत्मयोगात तेजोमयं विश्वमनंतमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वम. गीता अकरा सत्तेचाळीस. माझे विराट रूप अत्यंत श्रेष्ठ आहे. हे माझे विश्वरूप अत्यंत तेजोमय आहे. या रूपाला तू स्वतः विश्वरूप, विश्वमूर्ती इत्यादी नावाने संबोधित केले आहेस. कौसल्या माता, वसुदेव देवकी, नंद यशोदा या सर्वांनीच भगवंताच्या दीप्त मूर्तीचा अनुभव घेतला होता. एका प्रचंड तेजस्वी झोतात शंख चक्र गदा पद्मधारी दीप्त मूर्ती त्यांच्या चर्मचक्षूंना पाहू शकले नाहीत. तसेच भगवंत निजधामाला जात असताना प्रखर तेजाच्या लोळात भगवंत अंतर्धान पावले. त्यामुळे अन्य देवता, शंकर, ब्रह्मदेवही त्यांना पाहू शकले नाहीत. अशा दीप्त मूर्ती श्री विष्णूंच्या रूपात रमून जाऊया. <clears throat> सातशे वीस. <clears throat> अमूर्तिमान, कर्मजन्य देह नसलेला भगवंत पूर्ण रूपात प्रकट होतात. ते नित्यसिद्ध, अप्राकृत, निर्विकार, अनादी, सर्वादी आहेत. भगवंताचा देह कर्मजन्य, प्राकृत, पांचभौतिक, सिद्धजन्य निर्माण शरीर नाही. प्राकृतिक शरीरा शरीरापासून हनोपादनरहित दिव्य सच्चिदानंदमय विशुद्ध स्वेच्छाधारी भगवत स्वरूप आहे.
महाभारत, भागवत, ब्रह्मवैवर्त अशा अनेक ग्रंथातून वर्णन आले आहे. प्रकृतीच्या परे अतीत, निर्गुण, निरीह, सर्व बीज तेज स्वरूप भक्त वत्सल भगवंत पृथ्वीचा भार हलका करण्यासाठीच अवतरित होतात. जन्मता चतुर्भुज रूपातून शिशुरूपात पृथक पृथक होणे सर्वत्र तोच नटला आहे. रासक्रीडा, सोळा सहस्र नारींशी विवाह इत्यादी लीला त्यांनी केल्या. निजधामाला जाताना आपला देह घेऊन गेले. यावरून भगवंत हे अमूर्तिमान आहेत हे सिद्ध होते. अशा अमूर्तिमान श्री विष्णूंना साष्टांग वंदन करते. सातशे एकवीस. अनेक मूर्ती ही भक्तांसाठी अनेक अवतार घेणारा. येषामंतर्गतो विष्णू कार्यम कृत्वा विनिर्गतः नाना वेषावतांश्च विद्धिराजन महामते. गर्गसंहिता एक सोळा. साधू, देवता, ब्राह्मण, गौ, वेदांचे रक्षण करण्याकरता भगवंत लीलाधारी शरीर धारण करतात. त्यांचे मुख्य दशावतार प्रसिद्ध आहेत. तत्र एकस्थम जगत्कृत्स्नम प्रविभक्तम अनेकदा अपश्य देव देवस्य शरीरे पांडवस्तथा. गीता अकरा तेरा. पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे. दासबोध. प्रत्येक शरीरात भगवंत राहतो. भगवंताच्या शरीरात एका जागी स्थिर असलेल्या जरायुज, अंडज, उद्भिज, स्वेदज, स्थावर, जंगम, नभचर, जलचर, चौऱ्याऐंशी लक्ष योनी, चौदा भुवने इत्यादी अनेक विभागात विभागलेले जगत पाहिले. जगत जरी अनंत असले तरी ते भगवंताच्या एका अंशातच आहे. अर्जुन भगवंताच्या शरीरात जेथे कुठे दृष्टी वळवतात तेथे त्यांना अनंत जगत दिसत आहेत. देवकी नंदन, देवकी वसुदेवांचा वासुदेव, गोकुळातील कृष्ण, गोपींचा प्राण, सोळा सहस्र नारींचा पती, दुष्टांचा कर्दनकाळ, ऋषी, योगी, तपी यांचे आराध्य, प्रत्येकाचा जसा भाव तसा ठाव, चतुर्भुज, द्विभुज, विश्वरूपात असा नाटुकला वावरत असतो. नट जसा अनेक भूमिका करतो पण मूळ रूपात येतो, तसेच श्री विष्णूंच्या अनेक मूर्तींना साष्टांग दंडवत. सातशे बावीस. अव्यक्त ज्याचे स्वरूप कळत नाही असा. अव्यक्तादीनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत. गीता दोन अठ्ठावीस. ब्रह्म अविनाशी, अमृत, शाश्वत धर्म आणि एकांतिक सुखाचा आश्रय मीच आहे. न माम दुष्कृतिनो मूढाः अवजानन्ति माम मूढाः मानुषीं तनुमाश्रितम अव्यक्तम व्यक्तिम व्यक्तिमापन्नम मन्यते माम बुद्धयः. हा सर्व संसार माझ्या निराकार स्वरूपाने व्याप्त आहे. सर्व प्राणी माझ्यात स्थित आहेत. श्री विष्णूंच्या अशा अव्यक्त रूपाला साष्टांग नमस्कार.
सातशे तेवीस. शतमूर्ती ही शेकडो रूपे असलेला. पश्चिमे पार्थ रूपाणी शतशोथ सहस्त्रशः नानाविधानी दिव्यानी नाना वर्णाकृतीनी च. गीता अकरा पाच. अर्जुनाच्या प्रार्थनेवरून भगवंतांनी म्हटले, तू माझ्या रूपांना पहा. रूपही तीन चार नव्हे तर शेकडो हजारो रूपांना पहा, अर्थात अगणित रूपे पहा. भगवंतांनी आपल्या रूपाची अनंत अनंतता दाखवलेली आहे. अनेक रंग, रूप, आकार, आकृत्या त्या रूपांची विविधता दाखवली. अशा शतमूर्ती ही श्री विष्णूंना कल्पनेने पाहायचा प्रयत्न करू. सातशे चोवीस. शताननः शेकडो मुखी असलेला. आपल्यात त्रयमूर्ती दत्त, चतुर्मुख ब्रह्मदेव, पंचमुखी मारुती, षडानन कार्तिकेय, दशानन रावण आपल्याला ठाऊक आहेत. पण भगवंताचे विश्वरूप दर्शन म्हणजे अनेक वक्त्र नयनम, अनेक अद्भुत दर्शनम, अनेक दिव्याभरणम, दिव्यानेकोद्यतायुधम. विराट रूपाने प्रकट झालेल्या भगवंताची जितकी मुख्य मुख मुख्य मुख आणि नेत्र दिसू लागली आहेत ती सर्वच्या सर्व दिव्य आहेत. विराट रूपात जितके प्राणी दिसत आहेत त्यांची मुखे, नेत्र, हात, पाय इत्यादी सर्वची सर्व अंग विराट रूप भगवंताचीच आहेत. कारण भगवान स्वतःच विराट रूपाने प्रगट झाले आहेत. भगवंताच्या रूपात जितक्या आकृती रंग दिसत आहेत तितक्या त्यांच्या विचित्र रूपाचे घडण दिसत आहे. ते सर्वच्या सर्व अद्भुत दिसत आहे. अशा प्रकारे पाहता चकित झालेला अनंत रूप असणारे तसेच चारही बाजूने मुखेच मुखे असणारे आपले परम ऐश्वर ऐश्वर्यमय रूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवले. भागवतात कथा आहे, जेव्हा ब्रह्मदेवाने वासरे आणि गोपाळांना चोरून नेले तेव्हा भगवान स्वतःच वासरे, शिंके, गोपाळ सर्व काही तेच बनले. वासरे आणि गोपाळच नव्हे तर त्यांच्या काठ्या, शिंगे, बासरी, वस्त्रे, आभूषण इत्यादी भगवान स्वतःच बनले. भागवत दहा तेरा एकोणीस. भगवंताच्या अंशाचे, जीवाचे सर्व काही आश्चर्यमय वर्णन केले गेले आहे. येथे भगवंताचे सर्व काही आश्चर्यकारक अद्भुत आहे. भगवंताला जितके पाहतो तितकी अधिकच विलक्षणता दिसून येते. भगवंताची विलक्षणता अनंत आहे. अशा शतानंना श्री विष्णूंना शतशः प्रणाम करते आणि असे ज्ञानचक्षु आम्हाला मिळावेत अशी इच्छा करते. अशा प्रकारे श्लोक श्लोक क्रमांक नव्वद आणि नाम सातशे चोवीस येथे संपन्न झाली. हरि ओम.